नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला असं वाटत असेल की उमेदवारांनी आमच्या घरी येऊन पाया पडावं, तर लक्षात घ्या, निवडणुकीनंतर तुम्हाला उमेदवाराच्या, निवडून गेलेल्या माणसाच्या पाया पडावं लागेल. जर तुम्हाला असं वाटत असेल की त्यांनी आमच्या घरी येऊन पैसे द्यावे, तर लक्षात घ्या, उद्या जेव्हा केव्हा तुमची काही कामं निघतील तेव्हा तुम्हाला त्याच्या घरी जाऊन पैसे द्यावे लागतील, तेव्हा कुठे ते काम होऊन जाईल. जर तुम्हाला आज असं वाटत असेल की ज्याच्याकडे जास्त पब्लिक आहे, ज्याच्या मागे जास्त लोक दिसत आहेत, त्यालाच आपण मतदान करावं, तर लक्षात घ्या, उद्या त्याच्या ऑफिसमध्ये दिसणारी गर्दी पाहून तुम्हाला त्याच्या ऑफिसमध्ये शिरायला सुद्धा हिंमत होणार नाही. आणि आज ज्याचं तुम्ही कौतुक करताय की बघा याच्या मागे किती पब्लिक आहे, उद्या त्याच्या ऑफिसमध्ये जायला तुमची छाती दडपून जाईल, हे तुम्ही लक्षात घ्या. त्यामुळे जर आज तुम्ही एखाद्याला पाया पडायला लावलं तर तो उद्या तुम्हाला पाया पडायला लावणार आहे. जर आज तुम्ही एखाद्याला पैसे द्यायला लावले तर उद्या तो तुमच्याकडून पैसे घेणार आहे. जर आज एखाद्याने तुम्हाला गर्दी दाखवून इम्प्रेस केलं तर उद्या तीच गर्दी दाखवून तो तुम्हाला डिप्रेस पण करणार आहे. हे लोकशाहीतील गणितं नीट समजून घेतली पाहिजेत. आपण जशी जनता असते तशीच आपली प्रजा असते. आणि निवडणुका म्हणजे मित्रांनो दुसरं तिसरं काही नसून आरसा असतोय, जनतेला आपलं प्रतिबिंब दाखवण्याची व्यवस्था असते. आणि म्हणून आमच्या सने छत्रपती शासन पक्षाच्या राजकीय प्रवेशामुळे किमान एक बदल तरी एवढा झाला की आज महाराष्ट्रामध्ये अनेक सुशिक्षित लोकांनी फॉर्म भरले, अनेक डॉक्टरांनी भरले, इंजिनियरनी भरले, अनेक वकिलांनी भरले, अनेक शिक्षकांनी भरले आणि जवळपास आज 50%पर्यंतचा आकडा हा किमान पदवीधर लोकांचा आला. हेच आमचं निवडणुकीचं यश आहे. फक्त मी सांगितलेला संदेश पुन्हा एकदा लक्षात घ्या की ह्या निवडणुका म्हणजे आपलं प्रतिबिंब असतंय, आपला आरसा असतोय. जनता जशी असणार आहे तशाच प्रकारचे प्रतिनिधी निवडले जाणार आहे.